बंधूंनो, काँग्रेसनी बेईमानी केली, काँग्रेसनी पाप केला. या देशामध्ये दोन प्रधान, दोन निशान, दोन विधान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही काश्मीरला लागू नव्हती. काश्मीरमध्ये दोन विधान, दोन प्रधान, दोन निशान हे तुम्हाला मान्य आहेत का? विंगमध्ये मान्य आहे का तुम्हाला? या देशात दोन प्रधान मान्य आहे का? काँग्रेसनी पाप केलं. पवार साहेब, मोदीला यावं लागलं, कमळाची बटन दबावं लागले, मोदीजी आले. या देशातलं कलंक असलेलं 370 कलम म्हटलं. या देशामध्ये असा दिवस आला की मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, आणि काय म्हटलं काँग्रेसनी लोकसभेमध्ये, काँग्रेस पार्टीचे लोक, सारे इंडिया आघाडीचे लोक म्हणायचे, मोदीजी ऐसा मत करिए, अगर 370 कलम हटेगी तो कश्मीर में खून की नदियां बहेंगी. अतुल बाबा, खून की नदियां सोडा, एक कंकर सुद्धा काश्मीरमध्ये कोणी मारला नाही, एक कंकर सुद्धा काश्मीरमध्ये कोणी मारला नाही. बंधू.